नमस्कार मित्रांनो, आज ओवले बिंजोडला मोठ्या शर्यती होणार आहेत. मित्रांनो, आज धमाका बघायला मिळेल का की नाही हे आपल्याला थोड्या वेळातच समजणार आहे. त्याची मी अपडेट नक्कीच घेऊन येईल. तत्पूर्वी मी तुम्हाला एक सांगणार आहे मित्रांनो, जयेश पाटील यांचा मोठा सोन्या पन्नास पन्नास चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या आज ओवले बिंजोड मैदानात शंभर टक्के येणार आहे. तसेच मित्रांनो, रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर एक हजार एक हा सुद्धा ओवले बिंजोड मैदानात शंभर टक्के येणार आहे. मित्रांनो, मागेच यूट्यूबच्या माध्यमातून राहुलभाई पाटील यांची मुलाखत असो, जयेश पाटील यांची मुलाखत असो, ते म्हटले होते की बारा तारखेला ओवले मैदानात मोठा धमाका बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज बारा तारीख, आज ओवलेला बिंजोडच्या मोठ्या शर्यती आपल्याला खरंच धमाका बघायला मिळेल का? तर मित्रांनो, मी तुम्हाला अपडेट ह्याची घेऊन येणारच आहे. बरेच जणांचं म्हणणं आहे की आज मथुर विरुद्ध मोठा सोन्या ही शर्यत होणार आहे. पण मित्रांनो, शर्यत तर अजूनपर्यंत जमलेली नाही, मैदानातच समजेल. कारण बिंजोडला मैदानातच शर्यती पकडल्या जातात, अचानक शर्यती पकडल्या जातात. त्या आपल्याला थोड्या वेळात समजणारच आहे शर्यत जमली की नाही मोठा सोन्या आणि मथुरची. मोठा सोन्याविरुद्ध मथुर किंवा मोठा सोन्याच्या इतर नंदीसोबत शर्यत असू शकते, मथुरची पण इतर नंदीसोबत शर्यत असू शकते, तीसुद्धा जमू शकते. बघूया, आपल्याला थोड्या वेळात समजणारच आहे. मित्रांनो, याची मी अपडेट घेऊन येतोय, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.